सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे पन्नास एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि या कथेचे सलग एपिसोड ऐकण्यासाठी तुमच्यासाठी प्लेलिस्टसुद्धा उपलब्ध आहे. तिथे तुम्ही नॉनस्टॉप ही कथा आजच्या एपिसोडपर्यंत ऐकू शकता. वेदानं वेदकडून एक मेडिकल इमर्जन्सी आहे असं सांगून पैसे मागून घेतले आणि ती हॉस्पिटलमध्ये गेली. वेदने थोड्या कमी पैशाचा अंजलीसाठी मोबाईल घेतला आणि घरी आला. पण आजही तो डिस्टर्ब होता. दादासाहेब त्याला जास्त काही पैशांबद्दल आणि मोबाईलबद्दल बोलले नाहीत. फक्त इतकंच विचारलं की वेद, अंजलीसाठी मोबाईल आणलास का? वेद म्हणाला, हो आजोबा. आणि खरं तर तो आतून घाबरला, कारण आजोबा जर म्हणाले की कोणता मोबाईल आणला दाखव मला, तर काय करायचं? आणि ते ऐकून दादासाहेब खुश झाले. त्यांना जास्त काही विचारलं नाही, कारण त्यांना वाटलं की तो अंजलीला सरप्राईज देणार असेल आणि आपण आधीच ते सरप्राईज फोडायचं नाही असं ठरवून ते शांत बसले. कारण आजकाल त्या नवरा बायकोमध्ये सगळं सुरळीत होत चाललं होतं. मग असे सरप्राईज देणं, रुसणं फुगणं, मिठाया वगैरे चालूच राहतं. वेदा मात्र ज्या पद्धतीने वेदशी बोलली होती ते ऐकून वेद चिंतित झाला होता. आता उठसूट ती त्याला मीडिया आणि पोलिसांची धमकी देत होती आणि त्याच्याकडून पैसे घेत होती. आज तिला पैसे देणं शक्य झालं, पण यानंतर नेहमी नेहमी तो तिला पैसे देऊ शकत नव्हता. आजोबांनी विचारलं तर काय सांगायचं? त्याची आता फार विचित्र कोंडी झाली होती. आज तरी निदान वेदनं तो मोबाईल अंजलीला दिलाच नाही, कारण कोणतंही सरप्राईज तिला देण्याच्या मूडमध्ये तो नव्हता. गुढीपाडवा अगदी पाच दिवसांवर आला होता. त्याचं नवीन प्रोजेक्ट लॉन्च होणार होतं. त्याच कामामध्ये तो गुंतून गेला. आज डायनिंग टेबलवर तो जास्त बोललाच नाही. अंजलीसुद्धा त्याच्याशी बोलली नाही आणि तिने त्याला जितकं वाटलं वाढलं तितकंच त्यानं खाल्लं आणि उठून गेला. आणि अंजलीला वाईट वाटलं. दुपारी टिफिन नाही पाठवला तिनं रागात, रिकामा टिफिन पाठवला. तो जेवला असेल की नाही जेवला असेल कुणास ठाऊक. आणि आताही किती कमी खाल्लं. तिला वाटलं तो आला की तिला जाब विचारेल, देवी देवी करून मनवण्यासाठी मागे लागेल, पण असं काहीच घडलं नाही. वेद त्याचं काम करत बसला. अंजली खूप वेळ त्याच्या शेजारी बसली होती, तो काहीतरी बोलेल याची वाट बघत, पण तो बोलला नाही आणि त्याचा नूर बघून तिला त्याच्याशी बोलण्याची हिंमत नाही झाली. इतक्यात ध्रुव पळत आला आणि म्हणाला, देवी आज मी तुझ्यापाशी झोपणार. अंजलीनं वेदच्या तोंडाकडे बघितलं आणि ध्रुवला म्हणाली, ध्रुव बाळा, आजच्या दिवस तू आजीकडे झोपणार का? आज की नाही आम्हाला खूप कामं आहेत, तू शहाणा आहेस ना?
आणि ध्रुव म्हणाला, ओके, त्यापेक्षा मी मॉमकडे झोपतो. तशी ती म्हणत होती की माझ्याजवळ झोप, डॅड पण नाहीत ना, पण मी चाललो तुझ्याकडे. तुला भीती वाटते ना झोपायची मामाजवळ? अंजलीने हळूच वेदकडे पाहिलं आणि म्हणाली, ध्रुव, मला नाही भीती वाटत मामाजवळ झोपायची. पण वेदचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. तो कंटिन्यू काहीतरी लॅपटॉपमध्ये टायपिंगच करत होता. आणि अंजली म्हणाली, ध्रुव, जाशील ना तिकडे झोपायला? आणि ध्रुव म्हणाला, ओके, गुड नाईट देवी, असं म्हणून तो निघाला. आणि लॅपटॉपमध्येच लक्ष घालत वेद म्हणाला, ध्रुव, कुठेही जायची गरज नाही, तू इथे झोपू शकतोस. अंजलीने वेदकडे पाहिलं आणि तिला वाटलं की तो खरंच आता तिच्यावर चिडला आहे आणि तिच्यापासून दूर राहण्यासाठी तो ध्रुवला मध्ये झोपायला घेतोय. आणि ध्रुव म्हणाला, thank you मामा, I love you, असं म्हणून त्यानं त्याच्या गालावर एक किस केला. वेदने सुद्धा त्याच्या गालावर एक किस केला आणि ध्रुव दोघांच्या मध्ये झोपला. आणि आता अंजली हळूच म्हणाली, अहो, मी बोलू का? आणि तिच्याकडे न बघताच वेद म्हणाला, देवी, मला खूप कामं आहेत, जे काही असेल ते मी फ्रा मी फ्री झाल्यावर बोलूया आणि मी इतक्यात फ्री होणार नाही, त्यामुळे तू झोपलीस तरी चालेल. आणि अंजलीचं तर तोंडच पडलं आणि ती स्वतःला दोष देत म्हणाली, काही गरज होती का अंजली तुला रात्री त्यांना असं इतकं चिडून बोलायची? सकाळी पण नाश्त्यांच्या नाश्त्याच्या वेळी तू खूप चुकीचं वागलीस. त्यांच्यासमोर चक्क आपटून नाश्ता दिलास, त्यांना लंचसुद्धा दिला नाहीस. हा किती मोठा आगाऊपणा झाला तुझा. ते आता तुझेच आहेत आणि आयुष्यभर तुझेच राहतील असं त्यांनी वचन दिलंय ना, तरीही तू का इतकी घाई करतेस? बघितलं आता ते बसलेच चिडून, आता काय करशील? आणि आणखीन थोडा वेळ अंजली तशीच बसली. निदान तिच्यावर दया येऊन तरी तो तिच्याशी बोलेल असं वाटलं. पण वेदला आता तिच्याशी काहीच बोलायचं नव्हतं. त्याच्या डोक्यात त्याचं प्रोजेक्ट आणि वेदा या दोघांचे विचार एकाच वेळी घोळत होते. अंजलीवर तर तो एक टक्का पण चिडला नव्हता, पण तिला उगीचच वाटत होतं की तो तिच्यावर चिडला आहे. आणि इतर वेळी ध्रुवमध्ये झोपायला नको असं वाटणारा वेद आज ध्रुवला झोपायला सांगत होता दोघांच्या मध्ये, म्हणजे आता तो अंजलीपासून दूर राहणार असं तिला वाटलं. आणि ती नाराज होऊनच त्याच्याकडे बघत खाली झोपली. तिनं त्याला शपथ घातली होती की जवळ यायचं नाही. ती शपथ त्याला आता तिला तोडायची होती, पण कशी तोडणार? तो तर काही बोलतच नव्हता. मग सकाळी उठून ती त्याच्या आवडीचा नाश्ता बनवायला गेली. वेद उठला, बाथरूममध्ये गेला. तोपर्यंत ती बेडरूममध्ये पुन्हा आली आणि त्याचा रुमाल, त्याचं पॉकेट, त्याचा सूट, त्याचे शूज, त्याचं घड्याळ सगळं काढून ठेवलं बेडवर आणि पुन्हा किचनमध्ये गेली. वेद बाथरूममध्ये आला, ते सगळं पाहिलं आणि गुपचूप सगळं घातलं. सरळ बॅग उचलली आणि काहीच न बोलता ऑफिसला निघाला. आणि अंजली पाठीमागून पळत होती, अहो अहो नाश्ता तरी करा ना.
पण वेद भूक नाही असं म्हणून निघून गेला आणि अंजली खूप नाराज झाली. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले आणि सुशीला देवी म्हणाल्या, अंजली अगं पुन्हा भांडण झालं की काय तुमच्यात? अंजली म्हणाली, नाही आई, काल रात्रीपासून ते कामच करत आहेत. दादासाहेब म्हणाले, अगं त्याला आता नवीन प्रोजेक्ट लॉन्च करायचा आहे गुढीपाडव्याला, त्याची गडबड चालली आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. आणि काय गं, त्यानं तुला काही दिलं का आहे का, काही दिलं का गिफ्ट वगैरे एखादं? नाही म्हणजे काल तू रुसली होतीस ना, मग काहीतरी आणलंच असेल की त्यानं तुला मनवण्यासाठी. आणि अंजलीला तर काहीच कल्पना नव्हती याबद्दल. ती म्हणाली, नाही आजोबा, काहीच नाही दिलं मला त्यांनी. आणि आता दादासाहेबही चिंतित झाले, त्यानं गिफ्ट तर आणलं तिच्यासाठी, मोबाईल, मग दिला का नाही? वेदला दुसरं टेन्शन आहे का काही, असे विचार ते करत बसले. काही वेळानं त्यांनी ऑफिसमध्ये पण फोन केला वेदची चौकशी करण्यासाठी. आणि ऑफिसमधून त्यांना कळलं की वेद सतत मीटिंगवर मीटिंगा करतोय. मग दुपारी अंजलीने टिफिन पाठवला आणि वेद लंच करणारच होता इतक्यात पुन्हा वेदानं फोन केला आणि वेदला म्हणाली, मला अजून पैसे हवे आहेत. आणि वेद म्हणाला, वेदा मी तुला कालच पैसे दिलेले आहेत, तुला कशासाठी हवे आहेत इतके पैसे? मी आता तुला आणखीन पैसे देऊ शकत नाही वेदा. वेदा म्हणाली, वेद तुला पैसे द्यावेच लागतील आणि तुला जर मला असे वरवर पैसे देणे शक्य नसेल तर तू एक काम कर, तुझ्या नावचे पंचवीस टक्के शेअर्स माझ्या नावाने कर. आणि हे ऐकून वेद आता हादरूनच गेला आणि म्हणाला, काय काय म्हणालीस? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तू काय म्हणतेस तुला कळतं का? आणि वेदा म्हणाली, हो मला चांगलंच कळतंय की मी काय बोलते. माझाही तुझ्यावर तितकाच हक्क आहे जितका त्या अंजलीचा आहे. इथं एकतर तू माझ्याशी लग्न कर किंवा मला पंचवीस टक्के शेअर्स दे, नाहीतर मी काय करू शकते तुला माहीत आहे ना? वेद म्हणाला, वेदा तू डोक्यावर पडलीस का? तू सरळ सरळ मला धमकी देतेस हे लक्षात येते का तुझ्या? वेदा म्हणाली, वेद ही धमकी नाही, पण माझ्या भविष्याची तजवीज करून ठेवत आहे. मला आता कोणाचा आधार आहे तूच सांग. मी आता कुठेही नोकरी करणार नाही, मग मी जगू कशी? वेद म्हणाला, मग तू कोणाशी तरी लग्न कर. वेदा म्हणाली, आता कोण माझ्याशी लग्न करणार तू सांग. सगळ्यांना माहीत आहे की तू आणि मी खूप लाँग रिलेशनशिपमध्ये होतो, त्यामुळे कोणी माझ्याशी लग्न करणार नाही. वेद म्हणाला, मग अगोदर कसं लग्न करत होतीस? मी तुला करू नको म्हणालो तरी तसंच आताही कर. पण आता ते सगळं नाटक होतं लग्नाचं, हे वेदला माहीत नव्हतं. आणि वेदा म्हणाली, कारण त्याला माहीत नव्हतं की तुझं माझं नातं काय आहे. तू तिथं येऊन ड्रिंक केलीस, सगळा तमाशा केलास आणि तेही लग्न मोडलं. वेद, लक्षात ठेव, माझ्या आजच्या परिस्थितीला फक्त तूच जबाबदार आहेस आणि तू मला असा वाऱ्यावर सोडू शकत नाहीस. वेद म्हणाला, ओके, मग मी तुझ्यासाठी एखादा चांगला मुलगा बघतो, मग तर झालं, मग तर तू करशील ना त्याच्याशी लग्न? आणि वेदा म्हणाली, वेद, माझ्यासाठी मुलगा शोधण्यापेक्षा तू एक काम कर ना, त्या अंजलीसाठी एखादा मुलगा शोध आणि तिचं लग्न लावून दे आणि तू माझ्याशी लग्न कर, कसं वाटतंय? आणि वेद आता खूप चिडला आणि खूप चिडून तिला म्हणाला, shut up Veda, mind your language. तू माझ्या बायकोविषयी बोलतेस हे लक्षात ठेव. आणि आता वेदा त्याला तितक्याच रागात म्हणाली, you shut up वेद, तुला लाज नाही वाटत माझ्यासाठी मुलं बघायला? तू लाख बघशील मुलं, पण मला आता लग्न करायचं नाही. मला आयुष्यभर तुझ्यावरच प्रेम करत राहायचं आहे किंवा तुझ्याशी लग्न करायचं आहे. आणि वेद म्हणाला, हे मूर्खपणाचं बोलणं बंद कर वेदा, हे असं नाही होऊ शकत. आणि तू जे म्हणतेस ना हे पंचवीस टक्के शेअर्सचं, ते विसरून जा, it's impossible. Veda म्हणाली, का पॉसिबल नाही? मी तुला अंजलीसोबत राहू देते, तुझ्या घरच्यांसोबत राहू देते, त्या बदल्यात तू मला पंचवीस टक्के शेअर्स देऊ शकत नाही का? हा माझा उलट किती मोठा त्याग आहे वेद, बघ तू. उलट तू माझे आभार मानायला हवेत. मी जितकं तुझ्यासाठी करते त्याबद्दल पाचशे करोड रुपये काहीच नाहीत. लक्षात ठेव, नाहीतर सरळ तू माझ्याशी लग्न तरी कर. आणि आता वेद खूपच विचित्र कात्रीत सापडला आहे असं त्याला कळलं. तो म्हणाला, म्हणजे हे तू सगळं पैशांसाठी करतेस का असं मी समजू का? वेदा म्हणाली, नाही, उलट मी आयुष्यभर फक्त तुझीच राहण्यासाठी हे सगळं करत आहे. पैशासाठी मला असं काही करायला लागू नये, कोणाचे पाय पकडायला लागू नयेत म्हणून मी हे करते. आता वेदाने तिचा पहिला पत्ता फेकला होता आणि वेद पुरता अडकला होता त्यात. वेदा म्हणाले, वेद जास्त विचार करू नकोस, मला पंचवीस टक्के कंपनीचे शेअर्स दे आणि तू सुखात अंजलीसोबत संसार कर. मी पुन्हा तुमच्यामध्ये येणार नाही. विचार कर आणि मला सांग, नाहीतर मी तुझ्या न्यू प्रोजेक्ट लॉन्चिंगच्या वेळी पार्टीत येऊन तमाशा करेन. मग मीडिया आणि पोलीसच मला न्याय देतील. काही वेळानं मी तुला फोन करते, मला उत्तर हवंय तुझं, असं म्हणून तिनं फोन ठेवला. आणि वेदा आणि शलाका खूप खूप हसायला लागल्या. आणि शलाका म्हणाली, गुड जॉब वेदा, अगदी बरोबर टायमिंगला त्याला कोंडीत गाठला आहे. आणि आता वेद खूप टेन्शनमध्ये आला आणि आता फोन सरळ स्विच ऑफ करून टाकला त्यानं. ऑफिस सुटलं तरीही त्याला घरी जायचं भान नव्हतं. आज वेदाने त्याला खूप मोठी धमकी दिली होती. काय करू, कोणाला सांगू, त्याला काही सुचत नव्हतं. खूप रात्र झाली, अकरा वाजले तरी तो घरी आला नाही. घरचे फोन लावत होते, अंजली फोन लावत होती, पण फोन स्विच ऑफ येत होता. ऑफिससुद्धा बंद झालं होतं. नाईट वॉचमॅननं सांगितलं की तो कधीच घरी गेला.
पण घरी आला नाही. घरचे खूप काळजीत होते. अंजली तर रडकुंडीला आली होती. दुपारचा टिफिनसुद्धा त्यानं खाल्ला नाही. वेदाचा फोन आला आणि त्याची भूक मरूनच गेली. टिफिन तसाच परत आला होता ड्रायव्हरसोबत. तो कुठे गेलाय, काय करतोय काही कळायला मार्ग नव्हता. आणि शेवटी अंजलीनं न राहून योगेशला फोन केला आणि वेद अजून घरी आले नाहीत, योगेश भाऊजी तुमच्यासोबत आहेत का ते, असं विचारलं. योगेश म्हणाला, नाही वहिनी, तो माझ्यासोबत नाही. तो अजून घरी आला नाही का? आता अंजली खूप घाबरली आणि म्हणाली, नाही भाऊजी, ते अजून घरी आले नाहीत आणि ऑफिसमध्ये पण नाहीत, आता मी काय करू? योगेश म्हणाला, वहिनी तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी पुढच्या दहा मिनिटात तुम्हाला सांगतो की वेद कुठे असेल असं म्हणून लगेच योगेश त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी गेला आणि त्यानं पाहिलं तर वेद तिथे त्या पबमध्ये एकटा ड्रिंक करत बसला होता आणि त्याला पाहून योगेशला खूप हायसं वाटलं आणि त्याच्या जीवात जीव आला. योगेश त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, हे काय आहे वेद, अरे तुझा फोन लागत नाही आणि तूही फोन करत नाहीस, तू कुठे आहेस, काय करतोस हे घरी सांगायला नको का वेद? अरे घरचे किती काळजी करत आहेत तुझी, आणि आज तू एकटा का आलास, मला का नाही बोलवलंस तू इथे? आणि आता थांब, वहिनीचे खूप कॉल येऊन गेले, त्यांना आधी फोन करून सांगू दे की तू इथे आहेस, असं म्हणून योगेशने फोन काढला. तर इतक्यात अंजलीचा फोन आलाच होता. तिच्या तर कसलाच जीवात जीव नव्हता. तिला वेद कुठे आहे हे कळल्याशिवाय तिला चैन पडणार नव्हती. आणि योगेशनं फोन घेतला आणि म्हणाला, वहिनी डोंट वरी, वेद माझ्याजवळ आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि अंजली रिलॅक्स झाली. आणि मग योगेश म्हणाला, आता बोल मित्रा, काय टेन्शन आहे का काय तुला, असा का तुझा देवदास झाला आहे? आणि फोन कोण बंद करतं वेद? आणि वेद म्हणाला, मला आता त्या फोनकडे बघू वाटेना, कारण ती वेदा सतत फोन करून त्रास देते, कंपनीचे पंचवीस टक्के शेअर्स मागते ती, काय करू तूच सांग. योगेश खूप शॉक होऊन म्हणाला, काय ती बरी आहे ना? पंचवीस टक्के शेअर्स, ते सुद्धा कंपनीचे, काय खायचं काम आहे का? इतका पैसा स्वप्नात तरी इमॅजिन केलाय का कधी? लायकी आहे का तिची? तिला सध्या कोणी पंचवीस हजार रुपयाचा महिन्याला पगार देणार नाही, इतकी अक्कल नाही तिची. आणि वेद, आता तुला कळते का? अरे ती तुझ्या संपत्तीवर प्रेम करते यार, तिला इतका मोठा हात मारायचा होता म्हणून ती तुला चिकटलेली आहे, हे आम्हाला कळत होतं, पण तुला का कळत नव्हतं? सतत गिफ्ट मागणं, ज्वेलरी मागणं, शॉपिंग, हॉटेलिंग, एक नंबरची लालची मुलगी आहे ती. वेद म्हणाला, यू आर राईट योगेश, पण आता काय करू, मी पुरता फसलो यार. ती सरळ मीडियामध्ये आणि पोलिसात जाण्याची धमकी देते आणि गुढीपाडव्याला न्यू प्रोजेक्टच्या लॉन्चिंगमध्ये येऊन तमाशा घालीन म्हणते.
योगेश म्हणाला, यातून काहीतरी मार्ग निघेल, पण तू घरच्यांपासून असा दूर राहू नकोस. त्यांचा जीव टांगणीला लागतो. आणि मला असं वाटतं की तू सरळ हे घरच्यांसोबत बोलावंस. आजोबांशी बोल. वेद म्हणाला, योगेश, कोणत्या तोंडानं बोलू? शेवटी घरचे म्हणत होते तेच खरं ठरलं. मीच तिच्या प्रेमात पागल झालो होतो. पण अजूनही ती आमच्या प्रेमाचाच दाखला देते. आयुष्यभर मी अशीच राहील म्हणते. कोणाशीच लग्न करणार नाही असंही म्हणते. काय करू यार मी? माझं डोकं काम करेना झालं आहे. योगेश म्हणाला, वेद, ती फार हुशार आहे. ती तुला बरोबर शब्दात अडकवत आहे. तुझ्यावर प्रेम आहे यावर ती अडून बसली आहे. आणि आता तू घरच्यांशी सरळ सरळ बोल बरं. हे असं राहू नकोस. नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. वेद म्हणाला, कोणत्या तोंडाने बोलू यार? ते मला किती बोलतील? योगेश म्हणाला, कोणीही बोलणार नाही. ते तुझे घरचे आहेत, समजलं? बाहेरची तर ती वेदा आहे. उलट घरचे साथच देतील तुला. वेद म्हणाला, ठीक आहे, एवढं प्रोजेक्ट लॉन्च होऊ दे, मग बोलेन. तोपर्यंत वेदाला काय सांगायचं ते सांगत राहीन. मग वेद घरी गेला. त्यानं आधीच खूप ड्रिंक केली होती. त्याचा तोलही जात होता. रात्रीच्या बारा वाजता आला होता तो आणि अंजली त्याची वाट बघतच होती. आणि उगाच त्यांच्यावर इतकी चिडले असं तिला वाटलं. तिचं वागणं आता तिलाच आवडलं नाही. वेद आला आणि ती तो सोफ्याला धडकला. अंजलीने त्याला सावरला. त्याच्या तोंडाचा तिला वास आला आणि ती म्हणाली, अहो, तुम्ही ड्रिंक करून आलाय का? आता वेद काहीच न बोलता सरळ तिला मागे सोडून आत निघून गेला आणि शांत बेडच्या टोकाला झोपला. अंजलीला आता अपराध्यासारखं वाटत होतं. उगीच यांच्यावर मी इतकी चिडले आणि असं वागले त्यांच्याशी. चुकलं माझं. ते मला वेळ मागत आहेत, तो मी त्यांना वेळ द्यायला हवा. त्यांची घुसमट होता कामा नये. पुरुषांची घुसमट झाली, टेन्शन आलं की ते असे ड्रिंक करून येतात असं अंजलीला वाटायला लागलं. आणि वेदच्या आत्ताच्या जबाब परिस्थितीला, त्याच्या या अवस्थेला मीच जबाबदार आहे असा विचार करून अंजली त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकून त्याच्या केसातून प्रेमानं हात फिरवत होती. आणि वेदने आताही तिचा हात पकडला आणि नशेत म्हणाला, देवी, I love you. मला फक्त थोडा वेळ दे, मी फक्त तुझा आहे. आणि तिला खूप भरून आलं आणि तिचे अश्रू त्याच्या गालावर ओघळले. ती तशीच त्याला मिठी मारत झोपली आणि पहाटे पहाटे वेदने सुद्धा तिला मिठीत घेतली आणि झोपला. पण आज मात्र त्यानं नाश्ता केला. अंजलीला थोडं बरं वाटलं. घरच्यांपासून असं दूर राहून चालणार नाही हे योगेशचं बोलणं वेदला पटलं होतं. तो डायनिंग टेबलवर सगळ्यांशी थोडा थोडा बोलला सुद्धा. त्या वेदासाठी वेदने घरच्यांना किती त्रास दिला होता. आजोबांशी तर उभा दावा मांडला होता त्यानं, पण शेवटी आजोबांचंच बरोबर आहे असं त्याला वाटलं.
मग वेद पुन्हा ऑफिसला निघून गेला आणि अचानक योगेशचा दुपारी त्याला घाई गडबडीत फोन आला आणि योगेश म्हणाला, वेद तू कुठे आहेस? वेद म्हणाला, का रे, ऑफिसला आहे. योगेश म्हणाला, तिथेच थांब, मी आत्ता येतोय. असं म्हणून योगेश लगेच तिथं गेला आणि वेदला म्हणाला, वेद तुला खरंच असं वाटतं की वेदा तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणासोबतच रिलेशनशिपमध्ये नाही? वेद म्हणाला, हो योगेश, मला तर तसंच वाटतं आणि ती सुद्धा तशीच म्हणते की कोणाशीच लग्न करणार नाही, माझ्याशिवाय ती कोणाचा विचार करत नाही. योगेश म्हणाला, चूक, हे सरळ सरळ चूक आहे आणि मला आधी सांग तू लास्ट टाइम तिच्याशी कधी इंटिमेट झाला होता? वेद म्हणाला, पण हे तू का विचारतोस आत्ता योगेश? योगेश म्हणाला, तू सांग ना, विचारतो तेवढं सांग. वेद म्हणाला, ज्या रात्री तिचं लग्न होतं आणि मी अंजलीवर बलात्कार. आणि वेद आता थोडा थांबला आणि मग म्हणाला, तेव्हापासून मी कधीच नाही तिच्यासोबत इंटिमेट झालो आणि त्याही आधी एक पंधरा दिवस म्हणजे अडीच तीन महिने धरून चाल आम्ही दोघे एकत्र नाही आलो. आणि योगेशने आता वेदच्या पाठीत खुश होऊन थाप मारली आणि म्हणाला, येस, आता वेदा सापडली. वेद म्हणाला, म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुला? योगेश म्हणाला, नाही तर मला तिच्यावर डाऊट होताच. वेद म्हणाला, योगेश तुला नक्की काय म्हणायचंय? योगेश म्हणाला, आता मी काही बोलणार नाही, तू स्वतः बघ, हे बघ. असं म्हणून त्यानं वेदला मोबाईलमध्ये काहीतरी दाखवलं आणि ते पाहून वेदसुद्धा चकित झाला. आता योगेशने वेदला काय दाखवलं असेल आणि त्यामुळे आता वेदच्या आयुष्याला आणि आपल्या कथेला एक वेगळंच रंजक वळण येणार आहे. ऐकण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आणखीन एक, मला असं वाटतं की आता सुट्टी आहे तर थोडंसं एखादं पुस्तक तुम्हाला वाचून दाखवावं, तर तुम्ही त्यासाठी उत्सुक आहात का? असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि एक छानसं भन्नाट पुस्तक तुम्हाला मी रोज वाचून दाखवत जाईन, रोज पंधरा मिनटं. ऐकायचं असेल तर तसं सांगा. Thank you.